नमस्कार, आज आपण जास्त पसारा न करता 1 वर्ष काय 2 वर्ष आहे असं टिकेल आणि फक्त अर्ध्या तासात बनवून तयार होईल असं जैन पद्धतीचं आंब्याचं लोणचं बनवतोय. आणि हे लोणचं बनवण्यासाठी यामध्ये जे साहित्य लागणार आहे त्याचं मी वाटी चमच्यासहित वजनी प्रमाणसुद्धा सांगितलं आहे आणि भरपूर साऱ्या अशा टिप्स सांगितल्या आहेत जेणेकरून हे लोणचं जास्त दिवस झाल्यानंतर काळं पडणार नाही आणि 2 वर्ष फ्रीजशिवाय आहे असं टिकेल. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी सर्वात आधी आपण लोणचं बनवण्यासाठी जो मसाला लागतो तो तयार करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. आता यामध्ये गॅस चालू करायचा नाही आहे, सर्वात आधी पॅनमध्ये आपण साहित्य काढून घेऊयात. तर इथे मी 6 मोठे चमचे बडीशेप घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये ही बडीशेप 60 ग्रॅम आहे. त्यासोबतच 4 मोठे चमचे इथे मी काळी मोहरी घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये ही मोहरी 50 ग्रॅम आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी पिवळी मोहरी वापरू शकता किंवा 2 मोठे चमचे पिवळी मोहरी, 2 मोठे चमचे काळी मोहरी घेऊ शकता. त्यानंतर इथे मी 2 चमचे मेथीदाणे घेतले आहेत. वजनी प्रमाणामध्ये हे मेथीदाणे 10 ग्रॅम इतके आहेत. त्यानंतर आता गॅस चालू करायचा आणि मंद आचेवरती हे सर्व साहित्य गरम होईपर्यंत भाजून घ्यायचं. लक्षात ठेवा, सर्व साहित्य जास्त करपू द्यायचं नाहीये किंवा जास्त प्रमाणामध्ये सुद्धा गरम करायचं नाहीये. बडीशेपचा हलकासा कलर बदलेल आणि बडीशेपचा सुगंध यायला लागेल तोपर्यंतच हे साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता तेही जर तुम्हाला समजत नसेल तर हे साहित्य भाजून घेताना अधूनमधून हाताने चेक करत राहायचं. भाजून घेतलेलं साहित्य हातामध्ये घ्यायचं, हाताला जर ते जास्त प्रमाणामध्ये गरम लागलं तर अगदी परफेक्ट भाजलं गेलंय. तर इथे पहा, बडीशेपचा तुम्हाला हलकासा रंग बदललेला दिसेल. साहित्य मी हातामध्ये घेतल्यानंतर ते सुद्धा हलकंसं गरम झालं होतं, म्हणजे हे जसं आपल्याला हवं आहे तसं एकदम परफेक्ट भाजून झालंय. आता जर हे कमी प्रमाणामध्ये भाजून घेतलं तर काय होईल, लोणच्याची चव व्यवस्थित लागणार नाही, लोणचं कडवट लागेल, त्याचप्रमाणे लवकर खराबही होऊ शकतं. जास्त प्रमाणामध्ये भाजून घेतलं तर लोणच्याची सुद्धा पूर्ण चव बिघडू शकते आणि सेम लोणचं कडू लागू शकतं. आता भाजून घेतलेलं साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय, पूर्णपणे थंड करून घ्यायचंय. पुन्हा तोच पॅन मी गॅसवर गरम करायला ठेवला आणि त्यामध्ये इथे मी 2 वाटी शेंगदाण्याचं तेल घेतलंय. वजनी प्रमाणामध्ये हे तेल 450 ग्रॅम इतकं आहे. लोणचं बनवण्यासाठी शेंगदाण्याच्या तेलाचाच वापर करा. शेंगदाण्याचं तेल लोणच्यामध्ये वापरलं ना की लोणचं लवकर खराब होत नाही. पण बऱ्याच ठिकाणी जैन लोकांमध्ये शेंगदाणे खाल्ले जात नाहीत, मग त्याऐवजी तुम्ही या ठिकाणी मोहरीचं तेल वापरू शकता. मोहरीच्या तेलामुळे सुद्धा लोणचं चवीला छान बनतं आणि जास्त दिवस टिकतं. आता हे तेल आपल्याला धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
आणि हो, विशेष म्हणजे बरेच लोक उपवास असेल किंवा एखादा सण असेल तर कांदा लसूण खाणं टाळतात, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे लोणचं परफेक्ट आहे, कारण आपण यामध्ये लसूण अजिबात वापरणार नाही. तर इथे पहा, मोठ्या आचेवरती तेल मी धूर निघेपर्यंत कडकडीत गरम करून घेतलंय. आता गॅस बंद करायचा आणि हे तेल कोमट करून घ्यायचं, पूर्ण थंडही करायचं नाही, थोडंसं कोमट ठेवायचं. आता तेल कोमट होतंय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी 900 ग्रॅम इतकी कैरी घेतली आहे. ही कैरी मी आणली तेव्हा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, त्यामुळे काय होतं, कैरीतील पूर्ण चीक निघून जातो, सोबतच जी काही धूळ असेल ती सुद्धा निघून जाते. त्यानंतर सर्वात महत्त्वाची टीप, कैरी चिरून घेण्यापूर्वी सर्वात आधी तुमचे हात स्वच्छ धुवून घेतलेले आणि कोरडे असावेत. सोबतच ज्या कटिंग बोर्डवर तुम्ही कैरी कापून घेणार आहात तो सुद्धा पूर्ण कोरडा असावा, अजिबात ओलसर नसावा आणि सोबत सुरीसुद्धा पूर्ण कोरडी असायला हवी, कारण लोणचं बनवताना त्याला थोडं जरी पाणी लागलं ना तरी लोणचं लगेच खराब होऊ शकतं. आता ही कैरी मी चिरून घेणार आहे. कैरी चिरून घेण्यापूर्वी जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कैरीची साल काढून घेऊ शकता, कारण बऱ्याच जणांना सालीसहित बनवलेलं कैरीचं लोणचं आवडत नाही, त्यामुळे मी साल न काढताच ही कैरी चिरून घेणार आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कैरीच्या फोडी करायच्या नसतील तर कैरी तुम्ही मोठ्या आकारामध्ये चिरून घेऊ शकता आणि चॉपरमध्ये 1 ते 2 वेळा चॉप करून घेऊ शकता. एकदम बारीक अशी कैरी कट होईल किंवा खिसणीने खिसून घेऊन त्या पद्धतीने सुद्धा जर हे तुम्ही लोणचं बनवलं तरीसुद्धा अगदी छान बनेल. तर इथे पहा, कैरी मी चिरून घेतली आहे. कैरीची जी कोय असते ती मी बाजूला काढली आहे. त्यानंतर आता या कैरीच्या मी लहान आकारामध्ये फोडी तयार करून घेणार आहे. जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं, मोठ्या आकाराच्या फोडींमध्ये हे लोणचं मी बनवून घेणार नाहीये, तर लहान आकारामध्येच याच्या फोडी मी कट करणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर जसं मी आधी सांगितलं, तुम्ही चॉपरला चॉप करून घेऊ शकता किंवा खिसणीने सुद्धा खिसून घेऊ शकता. तर इथे पहा, याच पद्धतीने हा आंबा एकदम बारीक चौकोनी तुकड्यामध्ये मी चिरून घेते. जास्त लहान आकारामध्ये सुद्धा फोडी तयार करायच्या नाहीयेत किंवा जास्त मोठ्याही नाही. फोडी करून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच. तर इथे पहा, या अशा आकारामध्ये या फोडी मी कट करून घेतल्या आहेत, जास्त मोठ्याही नाही जास्त लहानही नाही. आता राहिलेली कैरीसुद्धा मी याच पद्धतीने चिरून घेते. तर इथे पहा, राहिलेली कैरी ही मी छान अशी चिरून घेतली आहे. आता ही कैरी एका भांड्यामध्ये किंवा बाउलमध्ये आपण काढून घेऊया. तर या ठिकाणी कैरी काढून घेण्यासाठी तुम्ही जे काही भांडं किंवा बाउल वापराल ना तो सुद्धा पूर्णपणे कोरडा असायला हवा. त्याचप्रमाणे जे काही भांडं किंवा बाउल तुम्ही घेताय तो सुरुवातीलाच घेताना थोड्याशा मोठ्या आकारामध्ये घ्या. तर इथे चिरून घेतलेली कैरी मी बाउलमध्ये काढली आहे. राहिलेली कैरीसुद्धा याच पद्धतीने चिरून बाउलमध्ये मी काढून घेते.
तर इथे पहा, राहिलेली कैरीसुद्धा मी चिरून घेतली आहे. छान मध्यम आकाराच्या चौकोनी तुकड्यामध्ये ही कैरी मी चिरून घेतली आहे. आता ही कैरी आपण बाजूला ठेवूयात आणि आता राहिलेली तयारी आपण करून घेऊयात. तर ही कैरी मी बाजूला ठेवते, पण या कैरीला अजिबात पाणी लागलं नाही पाहिजे किंवा पाण्याचा हात लागला नाही पाहिजे. तर आता सर्वात आधी इथे मी जे साहित्य मसाला बनवण्यासाठी भाजून घेतलं होतं ना, ते पूर्णपणे थंड झाले. आता हे मिक्सरला फिरवून छान अशी याची पावडर तयार करून घ्यायची. तर इथे पहा, परफेक्ट असा लोणच्याचा मसाला आपला तयार झालाय. हा मसाला एकदम कमी साहित्यात तर बनवून तयार होतोच, पण आपण यामध्ये जी बडीशेप घातली आहे ना, त्यामुळे मसाल्याचा सुगंध इतका छान येतोय आणि लोणचंसुद्धा चवीला अप्रतिम लागतं. आता हा तयार करून घेतलेला लोणच्याचा मसाला जी कैरी मी चिरून घेतली आहे ना, त्यामध्ये काढून घेतलाय. आता यामध्येच राहिलेलं साहित्य घालायचं आहे. तर या ठिकाणी इथे मी 6 मोठे चमचे इतकं मीठ घेतलंय, त्यातलं 5 चमचेच मीठ मी यामध्ये घालणार आहे. 1 चमचा जर वरून लागलंच तर नंतर घालेन, नाही लागलं तर नाही घालणार. वजनी प्रमाणामध्ये हे मीठ 100 ग्रॅम इतकं आहे. त्यानंतर यामध्ये 2 मोठे चमचे इतकी हळद घालायची. वजनी प्रमाणामध्ये हळद 15 ग्रॅम आहे. आता हळद, मीठ आणि जो मसाला घातलाय ना, तो कैरीमध्ये आपण छान एकसारखा मिक्स करून घेऊयात. आता ज्या चमच्याने तुम्ही मसाला मिक्स करून घेताय ना, तो चमचासुद्धा लक्षात ठेवा कोरडा असायला हवा. म्हणजे यामध्ये लोणचं बनवण्यासाठी आपण ज्या काही वस्तूही वापरतोय ना, त्यासुद्धा एकदम कोरड्या घ्यायच्या आहेत. तर आता हे सर्व साहित्य कैरीसोबत आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. कैरीमध्ये ते छान एकजीव झालं पाहिजे. तर इथे पहा, सर्व मसाला, मीठ, हळद कैरीमध्ये मी छान एकजीव करून घेतली आहे. कैरी चिरून घेईपर्यंत त्यासोबतच मसाला बनवून यामध्ये मिक्स करून होईपर्यंत तेलसुद्धा छान असं कोमट झालंय. आता या तेलामध्ये आपण राहिलेलं साहित्य घालूया. त्यासाठी इथे मी 1 चमचा हिंग घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये ही हिंग 6 ग्रॅम आहे. त्यानंतर 1 मोठा चमचा बडीशेप घेतली आहे. वजनी प्रमाणामध्ये बडीशेपसुद्धा 6 ग्रॅम आहे. आणि 1 छोटा चमचा यामध्ये मेथीदाणा घालायचा आहे. मेथीदाणा इथे मी 3 ग्रॅम घेतला आहे. त्यानंतर 2 मोठे चमचे इथे मी कश्मीरी लाल मिरची पावडर घेतली आहे. लाल मिरची पावडर वजनी प्रमाणामध्ये 20 ग्रॅम इतकी आहे. कश्मीरी लाल मिरची पावडर तिखटाला थोडीशी कमी असते, पण याने लोणच्याला ना रंग खूप छान येतो. आता हे सर्व साहित्य 1 मिनिटभर तेलामध्ये अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. तर इथे पहा, 1 मिनिटभर सर्व साहित्य तेलामध्ये मी छान एकसारखं मिक्स करून घेतलंय. तुम्ही तेलाचा रंग पाहू शकता किती छान आलाय. आता हे जे तेल आहे ते आपण मसाला मिक्स करून घेतलेल्या कैरीमध्ये घालून घेणार आहोत. आता या ठिकाणी तुम्हाला तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त वाटेल, कारण मसाला फुलला नाहीये. मसाला फुलल्यानंतर तेल त्यामध्ये ऑब्झर्व होतं आणि तेलाचं प्रमाण त्यानंतर तुम्हाला यामध्ये कमी वाटेल.
तर आता तेल घातल्यानंतर हे आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता मसाला पूर्णपणे कोरडा आहे, त्यामुळेच तुम्हाला तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त वाटत असेल. तरीसुद्धा जर तुम्हाला हवं असेल तर थोडंसं तेलाचं प्रमाण तुम्ही कमी घेतलं तरी चालेल. पण लक्षात ठेवा, लोणचं जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायचं असेल तर लोणच्यामध्ये जेव्हा तुम्ही लोणचं बरणीमध्ये भराल तेव्हा लोणच्याच्या वरती 1 इंच तरी तेल शिल्लक राहायला हवं. तर इथे पहा, सर्व साहित्य तेल घातल्यानंतर मी छान एकजीव करून घेतले. मसाला जसजसा फुलायला लागलाय तसतसं तुम्हाला तेलाचं प्रमाण यामध्ये कमी झालेलं दिसत असेल. आता काय करायचं, इथे मी थोडंसं ना लोणचं टेस्ट करून पाहिलं, मला थोडंसं मीठ कमी वाटलं, त्यामुळे राहिलेलं 1 चमचा मीठ मी पुन्हा यामध्ये घातलं. मीठ घातल्यानंतर पुन्हा आपण एकसारखं मिक्स करून घेणार आहोत. सर्व मिश्रण एकसारखं मिक्स झालंय, छान एकजीव झालंय. आता काय करायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि 1-2 तास हे असंच बाजूला ठेवायचं. म्हणजे काय होतं, तेल पूर्णपणे थंड होतं. त्याचप्रमाणे जो लोणच्याचा मसाला आपण बनवला होता तो तेलामध्ये छान मुरतो आणि फुलतोसुद्धा. त्याचप्रमाणे लोणच्याला रंग खूप छान येतो. अगदी विकतचं लोणचं असताना तसंच हे लोणचं तयार होतं. तर इथे पहा, 1-2 तास झाले आहेत. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता लोणच्याला रंग काय सुंदर आलाय, तेलसुद्धा अगदी छान सुटले, त्याचसोबत मसालासुद्धा छान फुललाय. तुम्ही पाहू शकता अगदी विकत लोणचं मिळतं ना तसंच हे लोणचं दिसतंय आणि चवीला म्हणाल तर त्याही पेक्षा भन्नाट झाले. आता हे लोणचं एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवायचं, पण त्याआधी जर लोणचं तुम्हाला 1 वर्ष काय 2 वर्ष आहे असं टिकवायचं असेल ना, तर लोणचं बरणीमध्ये भरल्यानंतर ती बरणी एक 7 ते 8 दिवस रोज उन्हामध्ये ठेवायची, अधूनमधूनही ठेवत राहायचं. जर ऊन नसेल तर काय करायचं, 2 चमचे विनेगर यामध्ये घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. विनेगर घातल्यामुळे काय होतं, लोणचं काळं तर पडतच नाही, पण 2 वर्ष अजिबात खराब होत नाही, फ्रीजशिवाय आहे असं छान टिकतं. विनेगरही नसेल किंवा ऊनही नसेल तर हे लोणचं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, फ्रीजमध्ये अजिबात खराब होणार नाही. आणि जर फ्रीजशिवाय टिकवायचं असेल तर बरणी 7 ते 8 दिवस उन्हामध्ये ठेवा किंवा यामध्ये 2 चमचे विनेगर घाला. तर इथे पहा, मी बरणी घेताना स्वच्छ धुवून घेतली होती, उन्हामध्ये ठेवून पूर्णपणे सुकवून कोरडी करून घेतली आहे. बरणीसुद्धा अजिबात ओलसर नाहीये. या बरणीमध्ये मी लोणचं भरून घेतलंय, सोबतच आणखी एक बरणी अर्धी भरली आहे, इतकं हे लोणचं तयार झालंय. आता हे लोणचं तुम्ही लगेच खायला घेतलं तरीसुद्धा काही हरकत नाही.
5 दिवस उन्हामध्ये ठेवून खायला सुरुवात केली तरीसुद्धा चालेल, कारण जो मसाला बाउलमध्ये शिल्लक राहिला होता तो जेवण करताना मी खाल्ला आणि एवढा अप्रतिम लागत होता की हे लोणचं मुरवून घ्यायची सुद्धा गरज नाही. तरीसुद्धा लोणचं 1 ते 2 वर्ष छान टिकावं म्हणून ही भरणी 5 ते 7 दिवस मी उन्हामध्ये ठेवणार आहे, त्यानंतरच हे लोणचं खायला सुरुवात करणार आहे. पण मसाला खाल्लाय त्यावरून तर मला असं वाटतंय 6 महिन्याच्या आतच हे लोणचं संपणार आहे. आणि पूर्ण रेसिपी पाहिल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल की अगदी नवीन शिकणारे सुद्धा सहज बनवू शकतील इतकं हे लोणचं बनवायला सोपं आहे. नवीन शिकणारेच काय, बॅचलर्ससुद्धा बनवून खाऊ शकतील. तर तुम्हाला सुद्धा ही जैन पद्धतीने बनवलेली लोणच्याची रेसिपी आवडली का ते मला नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्यांना लोणचं बनवता येत नाही ते सुद्धा अगदी सहज बनवू शकतील आणि घरचे सुद्धा त्यांचं कौतुक करतील. आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे मला प्रोत्साहन मिळेल आणि असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि अशाच नवनवीन साध्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.